महामानवांना आणि सर्व महामातांना अभिवादन करून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा शाखा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत शाखा मावळ दक्षिण उत्तर यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी या मावळ तालुका कान्हेफाटा रामकृष्ण हरिमंगल कार्यालय या ठिकाणी भव्य आणि दिव्य धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि याचं आयोजन भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत शाखा मावळ दक्षिण उत्तर यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी होत असताना मी भिक्खू संघास समवेत या ठिकाणी सर्वच धम्म उपासक उपासिका यांना एक आव्हान करल की हा ऐतिहासिक सण या मावळमध्ये होत आहे. आजपर्यंत आपण सर्वांनी बाबासाहेब ऐकले, बाबासाहेब पाहिले, पण खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या घराण्यातील जे रक्तामासाचे जे वंशज आहेत ते अजूनपर्यंत आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांपर्यंत पोचलेले नाही आहेत, माहिती नाही आहेत. बाबासाहेबांचे सुपुत्र सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर हा एकुलता एक मुलगा त्यांना होता आणि त्यांची 3 मुलं, आणि त्यामध्ये या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित जे राहणार आहेत या धम्म परिषदेचे उद्घाटक आणि प्रमुख वक्ता म्हणून या ठिकाणी जे येणार आहेत ते भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ही भव्य दिव्य धम्म परिषद आयोजित केलेली आहे. मी संघाच्या वतीनं तमाम महाराष्ट्रातील या मावळ गाव तालुक्यातील आणि सर्वच तालुक्यातील धम्मोपासक उपासिका यांना एक आव्हान करू इच्छितो की आपण सर्वच जण या ऐतिहासिक सणाचे साक्षीदार होण्यासाठी आवर्जून सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता कामशेत या ठिकाणी उपस्थित राहून त्या धम्म रॅलीमध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. या ठिकाणी येणारे सर्वच मान्यवर, मग त्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी चेअरमन असतील डॉक्टर हरेश रावलिया, भारतीय बौद्ध महासभेचे रिपोर्टिंग ट्रस्टी चेअरमन असतील आदरणीय सुभाषजी जवंजाळे साहेब, आणि येणारे केंद्रीय कार्यालयातील सर्वच मान्यवर या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तर आपण सर्वच जण या ठिकाणी धम्माचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी, स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं, हीच या ठिकाणी सर्वांना मी संघाच्या वतीनं विनंती करत आहे. आपण सर्वांनी यावं. नमो बुद्धाय, जय भीम.